आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. डोंबिवलीतील एम I D सीतील एका कंपनीला आग लागल्याची घटना घडली आहे. दोन ते अडीच तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली आहे. कंपनीमध्ये कुणीही नव्हतं असं स्पष्टीकरण अग्निशमन दलानं दिलंय.
याच महिन्यात डोंबिवलीतील एम I D सीमध्ये एका कंपनीमध्ये स्फोट झाला होता. यात अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. आता आणखीन एका कंपनीमध्ये स्फोट झाल्यानं परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. स्फोटाचे आवाज रहिवाशांना ऐकू आले होते. Dombivli M I D C phase two मधील एका कंपनीत हा स्फोट झाला. मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज ऐकू येत होते. स्फोट ज्या ठिकाणी झाला त्याच ठिकाणी एक शाळा आहे. माहितीनुसार शाळेतील विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आलं होतं. कंपनीच्या जवळ असलेल्या गाड्या आणि इतर बांधकामं जळून खाक झाली आहेत. दोन ते अडीच तासांच्या प्रयत्नानंतर कंपनीमधील आग आटोक्यात आली. कंपनीमध्ये कुणीही नव्हतं असं स्पष्टीकरण अग्निशमन दलानं दिलंय. डोंबिवलीतील या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मात्र खबरदारी म्हणून एनडीआरएफची टीम डोंबिवलीत दाखल झाली आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. शिवाय आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचंही सांगण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.